राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
रामलल्लाची ही मूर्ती पाच वर्षाच्या मुलाच्या रूपात बनवण्यात आली आहे, ज्यामध्ये रामलल्लाचे बालस्वरूप दगडाच्या कमळावर बसलेले दाखवण्यात आले आहे. विष्णूचे दहा अवतार ओम, स्वस्तिक, शंख, चक्र देखील मूर्तीवर आहेत. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे अवतार होते, त्यामुळे भगवान विष्णूंशी संबंधित ह्या चिन्हांचा समावेश करण्यात आला आहे. अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या अभिषेकाच्या तीन दिवस आधी रामलल्लाच्या मूर्तीचे पहिले पूर्ण चित्र समोर आले आहे. काळ्या पाषाणापासून बनलेली ही मूर्ती दिव्य आणि अलौकिक आहे. म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी ती तयार केली आहे. बावीस जानेवारीला अभिषेक होणाऱ्या रामलल्लाच्या एक्कावन्न इंचाच्या मूर्तीत देवांचे विहंगम रूप दिसते. रामलल्लाच्या या मूर्तीभोवती एक आभाही निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे ते एकाच दगडापासून बनवण्यात आले आहे. याचा अर्थ या दगडात कोणत्याही प्रकारची जोडणी केलेली नाही. रामलल्लाच्या मूर्तीत काय खास आहे ते आपण पाहूया. रामलल्लाची ही मूर्ती पाच वर्षाच्या मुलाच्या रूपात बनवण्यात आली आहे, ज्यामध्ये रामलल्लाचे बालस्वरूप दगडाच्या कमळावर बसलेले दाखवण्यात आले आहे. विष्णूचे दहा अवतार ओम, स्वस्तिक, शंख, चक्र देखील मूर्तीवर आहेत. भगवान श्रीराम हे भगवान विष्णूंचे अवतार होते, त्यामुळे भगवान विष्णूंशी संबंधित चिन्हांचा समावेश करण्यात आला आहे, ज्यामुळे भगवान श्रीरामांची मूर्ती अधिक भव्य होत आहे. श्रीरामांच्या मूर्तीच्या मस्तकावर सूर्य कोरण्यात आला आहे. श्रीराम हे सूर्यवंशी होते आणि त्यांचा जन्म दुपारी बारा वाजता झाला होता, जेव्हा सूर्याची तीव्रता शिखरावर असते. मूर्तीमध्ये भगवान विष्णूंचे दहा अवतार दिसणार आहेत. रामलल्लाच्या मूर्तीभोवती बांधलेल्या मूर्तीमध्ये रामाचे दहा अवतार पाहायला मिळतात. ह्यामध्ये प्रथम मत्स्य, दुसऱ्या क्रमांकावर कूर्म, तिसऱ्या क्रमांकावर वराह, चौथ्या क्रमांकावर नरसिंह, पाचव्या क्रमांकावर वामन, सहाव्या क्रमांकावर परशुराम, सातव्या क्रमांकावर राम, आठव्या क्रमांकावर कृष्ण, नवव्या क्रमांकावर बुद्ध, दहाव्या क्रमांकावर कल्की.
याचसोबत एका बाजूला हनुमान तर दुसऱ्या बाजूला गरुड विराजमान आहेत. प्रत्येक चिन्हाला त्याचे विशेष महत्त्व आहे. रामलल्लाच्या मूर्तीभोवती बनवलेल्या कलाकृतीत अनेक खास प्रतिमा आहेत. या चिन्हांचे नेमके काय महत्त्व आहे ते आपण जाणून घेऊया.
सूर्यदेव. सूर्यदेव हे रामाच्या वंशाचे प्रतीक आहेत. त्यासोबतच सूर्याला शिस्तीचे प्रतीक मानले जाते. प्रभू रामाचे चरित्र सूर्यदेवतेप्रमाणे स्थिर आहे. शेषनाग हे भगवान विष्णूच्या शय्येचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. ओम हे या विश्वातील पहिले अक्षर आहे आणि तो सूर्याचा आवाज देखील मानला जातो. ओम हे सनातन धर्माच्या परंपरेचे प्रतीक आहे. गदा. गदा हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. रामाचा संकल्प त्याच्या गदेसारखा मजबूत आहे. त्यामुळेच रामाच्या मूर्तीमध्ये गदेलाही स्थान देण्यात आले आहे. स्वस्तिक हे आपल्या संस्कृतीचे आणि वैदिक परंपरेचे प्रमुख प्रतीक आहे. प्रभू राम हे आपल्या संस्कृतीचे प्रतीक आहे. आभा. भगवान रामाच्या चेहऱ्यामागे निर्माण झालेली आभा संपूर्ण विश्वाचे प्रतीक आहे. धनुष्य हे केवळ शस्त्र नाही. धनुष्य हे मुळात भगवान रामाच्या शिक्षणाचे आणि प्रयत्नांचे प्रतीक आहे. धनुष्यबाण सुद्धा रामलल्लाच्या मूर्तीत दाखवण्यात आलेला आहे.
या मूर्तीकडे पाहिल्यावर तुम्हाला श्रीरामात भगवान विष्णूंचा अवतारही दिसेल. प्रभू श्रीराम हे सूर्यवंशी होते, त्यामुळे या मूर्तीमध्ये राजपुत्राची प्रतिमाही दिसणार आहे. रामलल्ला गर्भगृहात कमळाच्या फुलावर विराजमान होणार आहेत. कमळाच्या फुलासह त्यांची उंची सुमारे आठ फूट असेल. शिल्पकार अरुण योगीराज यांनी रामलल्लाच्या उभ्या मूर्तीला अतिशय सुंदर आकार दिला आहे. रामलल्लेची मूर्ती श्याम शिलेची आहे. ह्या दगडाचे वय हजारो वर्षे असल्याचे सांगितले जाते आणि ते जलोद्धारक देखील आहे. त्यावर चंदन किंवा सिंदूर वगैरे लावल्याने मूर्तीच्या रंगावर परिणाम होत नाही. रामलल्लाच्या या मूर्तीची पहिली झलक आता सर्वांसमोर आली आहे. जय श्रीराम.
आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम्. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.